नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B.Ed CET 2025 आपण जर दिलेली असेल तर विद्यार्थी मित्रो, आपल्या B.Ed.च्या ॲडमिशनच्या अनुषंगाने म्हणजे 2025-26 हे जे अकॅडमिक इयर आहे, या ॲडमिशनसाठी आपण जर इच्छुक असाल तर हा व्हिडिओ खास आपल्यासाठी. महाराष्ट्रामध्ये असणारे विविध B.Ed.चे माध्यमं म्हणजेच इंग्रजी माध्यम, मराठी माध्यम, हिंदी माध्यम तसेच संस्कृत या ज्या भाषा आहेत, हेही असणारे माध्यम जे आहेत, तर त्या संदर्भातील हा व्हिडिओ. यासाठी जावं लागलं आपल्याला CET सेलच्या वेबसाईटवरती, ते म्हणजे cetcell.mahacet.org. तर चला पाहूया आपल्या महाराष्ट्रातील असणारे B.Ed कॉलेजेसचे प्रकार. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. cetcell.mahacet.org किंवा B.Ed admission 2025, B.Ed CET 2025 असं काही जरी आपण टाईप केलं तरी आपण ह्या पेजपर्यंत पोहोचतो. आणि ह्या पेजवरती म्हणजेच आपल्या cetcell.mahacet.org ह्या पेजवरती आल्यानंतर आपल्याला इथं सर्व नोटिफिकेशन्स पाहायला मिळतात. तर इथे आपल्याला वरती स्क्रॉल केल्यानंतर CET examination portal ही जी टॅब पाहायला मिळते, त्याला आपल्याला क्लिक करावं लागेल. त्या टॅबला आपण क्लिक करूया. इथे आपल्याला लॉग इन पेज दिसते. युजर नेम, त्यानंतर पासवर्ड टाकून आपण साइन इन करायचे आहे. साइन इन केल्यानंतर आपल्याला हे पेज दिसते. वरती स्क्रॉल केल्यानंतर आपल्याला CET registration जे ऑलरेडी झालेलं आहे, प्रोफाईल आपला भरलेला आहे आपण, त्यानंतर सायकोमेट्रिक टेस्ट आपली CET झालेली आहे, त्यानंतर हॉल तिकीटसुद्धा आपण पाहिलेले आहेत. आता आपल्याला पुढचा जो टप्पा आहे तो म्हणजेच ऑब्जेक्शन ट्रॅकर, म्हणजेच ज्यावेळेस आपल्या CETचा रिझल्ट लागेल त्यावेळेस आपल्याला ऑब्जेक्शन ट्रॅकर ही बाब पाहायला मिळते. ती टॅब त्यावेळेस आपली कार्यान्वित झालेली पाहायला मिळेल. त्यानंतर आपले स्कोअर कार्ड, नंतर ॲडमिशन संदर्भात असलेल्या बाबी आपल्या इथे ती जी टॅब आहे ती आपल्याला ओपन झालेली, सुरू झालेली पाहायला मिळेल. आपली ॲडमिशन प्रोसेस अजून पूर्णपणे सुरू होणं बाकी आहे. आपण आता बॅक घेऊया. बॅक आल्यानंतर आपल्याला मागच्या वर्षी जी ॲडमिशन प्रोसेस आहे त्यावरती क्लिक करावं लागेल. Admission process academic year 2024-25 यामध्ये आपल्याला सर्व टॅब पाहायला मिळतील. आपण इथे वरती पाहू शकता, कॅप राऊंड 2024-25 आपल्याला इथे दिसतंय. वरती स्क्रॉल केल्यानंतर आपल्याला B.Ed new, त्यावेळेसचं न्यू होतं ते, हे आता ते न्यू नाही राहिलेलं, तर त्याला आपण क्लिक करूया. B.Ed न्यूला आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे तीन रेषा दिसत आहेत, त्याला आपण बार म्हणूया. त्या तीन रेषांना आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्च कॉलेज ऑप्शन दिसतो आणि आपल्याला त्या सर्च कॉलेजला क्लिक केल्यानंतर आपण इथे पाहू शकता सिलेक्ट युनिव्हर्सिटी. आता आपल्याला माहीत आहे B.Ed जे आहे ते युनिव्हर्सिटी वाईज असतं. त्या त्या युनिव्हर्सिटीमध्ये जे कॉलेजेस असतात त्या युनिव्हर्सिटीचे नाव आपल्याला इथे पाहायला मिळतात. आपण इथे पाहू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी, छत्रपती संभाजीनगर, होमी भाभा युनिव्हर्सिटी मुंबई, तसेच महाराष्ट्रातील ज्या विविध युनिव्हर्सिटीज आहेत, विद्यापीठं आहेत, त्यांचे नाव आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. तर युनिव्हर्सिटीला आपल्याला कुठली तरी एक युनिव्हर्सिटी अगोदर सिलेक्ट करावी लागेल. तर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी छत्रपती संभाजीनगर तिला आपण टॅप केला आहे. त्यानंतर कॉलेजचे जे प्रकार आहेत आपण आता इथे पाहू शकता. आपल्याला कोणते कॉलेज सर्च करायचे आहे, ऑल कॉलेजला आपण क्लिक केलेलं आहे. कॉलेजचा पहिला प्रकार जो आहे गव्हर्मेंट कॉलेज, ज्याला आपण मराठीमध्ये शासकीय महाविद्यालय असं म्हणत असतो. तर शासकीय महाविद्यालय हा आपल्या महाराष्ट्रात असणाऱ्या कॉलेजचा पहिला प्रकार होय, जे की गव्हर्मेंट चालवत असतं. त्यानंतर गव्हर्मेंट ॲडेड कॉलेजेस. तर शासकीय कॉलेजेस जरी कमी असले तरी गव्हर्मेंट ॲडेड म्हणजे गव्हर्मेंटचं अनुदान असलेले, ज्याला आपण अनुदानित कॉलेजेस म्हणूया, तर अनुदान असलेले B.Ed colleges आपल्याला भरपूर पाहायला मिळतात. त्यानंतर university manage aided colleges or departments. तर आता काही कॉलेजेस युनिव्हर्सिटीने काय केलेले आहेत, ॲड केलेले आहेत, म्हणजे ते त्या त्या विद्यापीठाला संलग्न आहेत आणि ते अनुदानित कॉलेजेस आहेत, म्हणजेच ॲडेड कॉलेजेस आपण म्हणूया, युनिव्हर्सिटी ॲडेड किंवा डिपार्टमेंट ॲडेड कॉलेजेस. त्यानंतर ॲडेड मायनॉरिटी कॉलेजेस. तर मायनॉरिटी कॉलेजेस आपल्याला इथे पाहायला मिळतात. तर मायनॉरिटी कॉलेज जे अनुदानित आहेत तो एक आपल्याला महाराष्ट्रामध्ये B.Ed.चा प्रकार असलेला पाहायला मिळतो, B.Ed कॉलेजचा प्रकार असलेला पाहायला मिळतो. त्यानंतर अनॲडेड मायनॉरिटी कॉलेजेस. तर अनॲडेड मायनॉरिटी कॉलेज म्हणजेच विना अनुदानित असणारे मायनॉरिटीचे कॉलेज. त्यानंतर सर्वात जास्त ज्या कॉलेजची संख्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते म्हणजेच जवळपास 350पेक्षा जास्त कॉलेजेस अनॲडेड ह्या गटात आलेले आपल्याला पाहायला मिळतात, ज्याला आपण विना अनुदानित असं म्हणतो. तर विना अनुदानित हा कॉलेजचा महाराष्ट्रातील कॉलेजेसचा B.Ed कॉलेजेसचा एक मोठा गट आपल्याला पाहायला मिळतो. सर्वात जास्त कॉलेज ह्या अनॲडेड गटामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर युनिव्हर्सिटी मॅनेज अनॲडेड कॉलेजेस. काही कॉलेजेस युनिव्हर्सिटीला अटॅच आहेत, युनिव्हर्सिटीचेच ते कॉलेज आहेत पण ते अनॲडेड आहेत, तो एक गट आपल्याला पाहायला मिळतो, ग्रुप पाहायला मिळतो. त्यानंतर अनॲडेड ऑटोनॉमस कॉलेजेस. तर हा ऑटोनॉमस म्हणजे स्वयंचलित असणाऱ्या कॉलेजचा परत एक प्रकार आपल्याला पाहायला मिळतो. तर ह्यामध्ये आपल्याला सर्वात जास्त जे कॉलेजेस, प्रसिद्ध कॉलेजेस आपण त्याला म्हणूया, ज्याला आपण पॉप्युलर कॉलेजेस म्हणतो, तर ह्या कॉलेजची संख्या आपल्याला कमी जरी पाहायला मिळाली असली तर सर्वाधिक जी फीस आहे ह्या कॉलेजेसमध्ये आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजेच 2 ते 2.75 म्हणजेच 2.75 लाख रुपये फीस आपल्याला ह्या गटातील कॉलेजेसची पाहायला मिळते, पॉप्युलर कॉलेजेसची पाहायला मिळते. त्यानंतर government aided autonomous minority colleges हा अजून एक प्रकार आपल्याला पाहायला मिळतो. तर विद्यार्थी मित्रो लक्षात घ्या, हे जे कॉलेजेसचे प्रकार आहेत आपल्याला पाहण्यामागील हेतू काय आहे, तर प्रत्येक कॉलेज प्रकारची फीस वेगवेगळी आहे. म्हणजेच सर्वात कमी जी फीस आहे तर ते आपल्याला गव्हर्मेंट कॉलेजेसची पाहायला मिळते, जी की 17.5 म्हणजेच 17,500 रुपये एवढी फीस आपल्याला गव्हर्मेंट कॉलेजमध्ये पाहायला मिळते. आणि त्यानंतर सर्वाधिक जी फीस आपण आत्ताच पाहिलेली आहे ती म्हणजेच ऑटोनॉमस कॉलेजमध्ये जे कॉलेज अनएडेड आहेत त्या कॉलेजची फीस आपल्याला सर्वात जास्त पाहायला मिळते. जे की पॉप्युलर कॉलेज आहेत हे कॉलेजेस आपल्याला महानगरामध्ये म्हणजेच मुंबई, पुणे, नागपूरसारख्या महानगरामध्ये पाहायला मिळतात. तर महानगरातील असणारे हे ऑटोनॉमस कॉलेजेस त्याप्रमाणे त्यांची फीस आपल्याला पाहायला मिळते. आणि बाकी जे कॉलेजेस आहेत विद्यार्थी मित्रो, मग मीडियम रेंज आपल्याला फीस त्यामध्ये पाहायला मिळेल. ती फीस मग 22,000 ते 32,000 एवढी जी फीस आहे ही जास्तीत जास्त कॉलेजेसला ह्या प्रकारची फीस आहे. आणि त्यानंतर काही कॉलेजची फीस आपल्याला 40 ते 60,000 असलेली पाहायला मिळते. म्हणजेच कॉलेजचे जे प्रकार आहेत ते फीससाठी फार महत्त्वाचे आहेत किंवा फीस आपली जी देणं आपल्याला जी आहे भरणं जी आहे तर त्या अनुषंगाने कॉलेजचे प्रकार माहीत करून घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आपले B.Ed colleges आपण पाहिलेले आहेत. तर B.Ed कॉलेजचे प्रकार, गव्हर्नमेंट B.Ed college ज्याला शासकीय, आणि विद्यार्थी मित्र त्यामध्ये अजून एक बाब आहे ती म्हणजेच ही फीस आपल्याला दोन वेळेस भरावी लागते. जर गव्हर्नमेंट कॉलेजला आपला नंबर लागला ज्याची फीस आहे 17,500, तर ही फीस आपल्याला प्रथम वर्ष फर्स्ट इयरसाठी एकदा भरावी लागेल आणि सेकंड इयरसाठी एकदा भरावी लागेल. म्हणजेच आपलं 2 वर्षाचं B.Ed आहे, मग ती कुठलीही फीस असो, कोणत्याही कॉलेजला आपला नंबर लागो, ती फीस तुम्हाला दोन वेळेस भरायची हे लक्षात ठेवा. म्हणजेच दुप्पट भरायची आहे, पहिल्या वर्षी एकदा आणि पहिलं वर्ष पास झाल्यानंतर दुसऱ्या वर्षाला परत आपल्याला फीस भरावी लागते. तर 2 वर्षाची मिळून फीस आपल्याला ती दुप्पट झालेली पाहायला मिळेल. म्हणजेच गव्हर्नमेंट कॉलेज ते ऑटोनॉमस अनएडेड कॉलेजेस यामध्ये आपल्याला अशा प्रकारे फीसमध्ये व्हेरिएशन असलेलं, बदल असलेलं पाहायला मिळतो. आता आपल्याला वाटेल की गव्हर्नमेंट कॉलेजला आपला नंबर कसा लागेल, तर तो नंबर आपला लागेल पर्संटाईलवर. येणारं जे आपलं पर्संटाईल आहे म्हणजे पर्सेंटेजवरून ते पर्संटाईल काढतात, तर त्या पर्संटाईलवरून आपलं वरून मेरिट लिस्ट लागतं. मेरिट लिस्टवरून परत खाली खाली आपल्याला मेरिट लिस्ट आलेलं पाहायला भेटतं. आपल्या महाराष्ट्रात जितक्या जागा आहेत त्या जागानुसार 1 नंबरपासून सुरुवात होते. तर 1 नंबरचा जो विद्यार्थी आहे त्याला गव्हर्नमेंट कॉलेजपासून सुरुवात होते आणि तसंच खाली खाली मेरिट ज्यावेळेस येतं तर बहुतांश विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो की कॉलेजला नंबर लागण्यासाठी किती मार्क्स पाहिजेत. तर नॉन झिरो, कुठलाही नॉन झिरो नंबर जर असेल म्हणजेच झिरोपेक्षा जास्त मार्क आपण त्याला म्हणूया, परंतु त्या नंबरपर्यंत तुमचं मेरिट आलं तर नक्कीच तुमचा नंबर लागतो. तुमचा नंबर 1 मार्कलासुद्धा लागू शकतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. परंतु तिथपर्यंत मेरिट खाली येणं गरजेचं आहे. मेरिट तुमच्यापर्यंत आलं तरच नंबर लागतो, ही दुसरी गोष्ट आपण लक्षात ठेवावी. आपल्या B.Ed प्रवेशासंदर्भात कुठलीही अडचण असेल, शंका असेल, कुशंका असेल, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारा. आपल्याला त्या कमेंटमध्येच आपलं उत्तर नक्कीच देण्यात येईल. लवकरच भेटूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपले जे B.Ed शी निगडीत जे आपले प्रश्न आहेत किंवा आपले विचार आहेत, ज्याबद्दल आपल्याला शंका विचाराविषयी किंवा तयार होणारे जे आहेत त्या सर्व प्रश्नाची उत्तरे आम्ही आपोआपच देणार आहोत. प्रत्येक जे व्हिडिओ आहेत त्यामध्ये आपल्याला त्या त्या टायटलचं एक्सप्लेनेशन केलेलं पाहायला मिळेल. कुठलीही शंका 100% राहणार नाही याची आम्हाला खात्री आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपल्या ज्या मेथड्स आपण आत्ताच म्हटलं तर मीडियम ज्याला आपण म्हणतो, तर कुठल्या कुठल्या मीडियमचे कॉलेज आपल्याला पाहायला मिळतात? तर सर्वप्रथम मराठी माध्यम, महाराष्ट्राचं मराठी माध्यम जे आहे प्रथम माध्यम आपल्याला पाहायला मिळतं. मॅक्झिमम मुलं जे B.Ed करतात त्याला आपण सामान्य B.Ed असं म्हणत असतो, जनरल B.Ed असं म्हणत असतो. तर पहिल्या कॅटेगरीमध्ये सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांची संख्या असते, भरणा असतो, ही बाब आपण लक्षात घ्या. त्यानंतर 2 नंबरला आपल्याला पाहायला भेटतं इंग्लिश मीडियम, त्यानंतर हिंदी आणि उर्दू. तर अशा प्रकारे आपल्याला 4 मीडियम आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतात आणि ह्या माध्यमातून आपण ॲडमिशन्स घेऊ शकतो. तसेच संस्कृत भाषा ही जर असेल तर त्याचेही 2 विद्यापीठ आपल्याला पाहायला मिळतात, ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.